नमस्कार. हा व्हिडिओ मित्रमैत्रिणींनो आपल्या राज्याचे अत्यंत लोकप्रिय आणि जबरदस्त नेते नितीनजी गडकरी साहेब यांना ॲड्रेस केलेला आहे. आणि मी खरं म्हणजे पहिल्यांदाच असं भाजपच्या कुठल्या चांगल्या नेत्याला ॲड्रेस करून व्हिडिओ करतो आहे. नरेंद्र मोदींना अनेकदा मी ॲड्रेस करून बोललेलो आहे, पण ते मी एक टीकात्मक बोललेलो आहे, कारण त्यांच्या कार्यपद्धती, विचारसरणी आणि जे काय करतायत त्याच्यावर टीका करणार आहे. पण हा जो आहे एक अपील आहे चांगल्या, मी ज्यांना चांगलं समजतो भाजपामध्ये, जे आजच्या महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या भाजपामध्ये जे मोजके बोटावर मोजण्याइतके, एकाच हाताच्या बोटावर मोजण्याइतके चांगले नेते जे सक्रिय आहेत, बरेचसे जे साईडलाईन झालेत त्यांच्यातही आहेत चांगले नेते की जे सेन्सिबल आहेत, एक विवेक एक लेवलचा त्यांच्या अंगी आहे, त्यांच्या तो प्रॅक्टिकल कृतीतनं पण दिसतो, बोलण्यातूनही दिसतो. आणि गडकरी साहेब मधूनमधून, मी गडकरी साहेबांच्या बोलण्याला फार धीटपणे सिंहगर्जना करतात असं म्हणणार नाही, परंतु मधूनमधून थोडं थोडं आपलं सिंहाची गुरगुर का असेना ती करतात, फार मोठं गर्जना करत नाहीत. हे दुर्दैव आहे ॲक्च्युली. सध्याच्या स्थितीत भाजपामधून जर असे मोठी गर्जना करणारे जसे सुब्रमण्यम स्वामी करतायत, पण सुब्रमण्यम स्वामींची समस्या अशी की त्यांच्या मागे लोकांचं पाठबळ नाही, संघटनात्मक पाठबळ नाही, त्याच्यामुळे ते बोलतात त्याला फारसा रिस्पॉन्स भाजप पण देत नाही आणि फारसं कोणी देत नाही. पण गडकरी साहेबांचं तसं नाही. गडकरी साहेब हे कार्यकर्ता, नेटवर्क, संघटन, लोकांचा लोकांमध्ये त्यांना रिस्पेक्ट आहे, एक समर्थन आहे. त्यांचं एक स्टेटमेंट मी मागे भाषणात ऐकलं होतं, घोडे को नहीं घास गधा खाये च्यवनप्राश. आणि ही सगळी व्यथा जी आहे त्यांनी ती मांडली होती. आणि मला खात्री आहे की ही भाजपामध्ये काय चाललेलं आहे, नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात सरकारमध्ये काय चाललेलं आहे, की जे घोडे आहेत म्हणजे ज्या जातीवंत कार्यकर्ते आहेत, जे ताकदीचे आहेत, ज्यांच्याकडे इंटेलिजन्स आहे, कार्यक्षमता आहे, या घोड्यांना घास नाही आणि गाढवांना मात्र च्यवनप्राश दिलं जातं आहे मोदींच्या नेतृत्वाखाली. अगदी खरं आहे. तुम्ही बघा, मध्य प्रदेशचा मुख्यमंत्री कोण केला, राजस्थानचा मुख्यमंत्री कोण केला, महाराष्ट्रामध्ये बघा जे खरे काम करणारे आहेत त्यांना बाजूला ठेवून वेगवेगळ्या लोकांना पदं दिलेत आणि हे सगळीकडे चाललेलं आहे. सुषमा स्वराजसारख्या व्यक्तीला तिकीट कापलं होतं मोदीजींनी आणि कोणाकोणाला तिकीटं देतात तर त्याच्यावरून पदं देतात हे आपल्याला दिसून येतं. दुसरं आता एक चिन्मय भंडारी नावाचे माधव भंडारी हे आर एस एसचे नेते आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांच्या मुलाचा एक ट्विट चर्चेत आलं आहे, ते मी मीडियावर बघितलं. तर यांचं असं म्हणणं आहे चिन्मय भंडारींचं की माझ्या वडिलांना गेल्या पन्नास वर्षात बारा वेळा तिकीट देण्याचा विषय झाला, परंतु दिलं गेलं नाही आणि हे फार चांगले कार्यकर्ते यांनी जीवन वाहिलं वगैरे, त्यांनी त्यांची व्यथा मांडलेली आहे. पण तिकीट मात्र त्यांना दिलं जात नाही, कोणाला तरी दुसऱ्यालाच दिलं जातं. आता ही का याची पार्श्वभूमी अशी आहे की अशोक चव्हाण नावाचा एक आदर्श भ्रष्टाचार कांडामध्ये अडकलेला, शहीदांच्या पत्नींसाठी जे घरं होते त्याच्यामध्ये स्वतःच्या नातेवाईकांचे घरं ॲडजस्ट करणारा एक भ्रष्ट मानला जाणारा, भाजपकडून मानला जाणारा नेता भाजपने नुकताच आयात केला आणि त्याला राज्यसभेची उमेदवारी दिली. आणि हा माणूस काँग्रेसचा दिग्गज नेता, याची फॅमिली काँग्रेसची, वडील मुख्यमंत्री होते काँग्रेसकडून, हा स्वतः माणूस दोन वेळा काँग्रेसचा मुख्यमंत्री होता. अशा व्यक्तीला भ्रष्टाचाराचे आरोप असताना, जाहीर मोदींनी म्हटलेला असताना, संसदेत हा विषय मांडला गेलेला असताना त्याला आयात केलं आणि त्याला आता राज्यसभेवर पाठवलं आणि माधव भंडारींना नाही पाठवलं. तर ही साहजिकच व्यथा आहे. मी माधव भंडारींचा समर्थक आहे किंवा यातल्या कोणाच्या आर एस एसच्या कार्यकर्त्यांचा समर्थक आहे असं अजिबात नाही, पण एक आर एस एस कार्यकर्त्याला असं वाटणं साहजिक आहे की आम्ही काय इथे करतो आहोत, मग म्हणजे आम्ही आम्हाला इथे घास नाही, घोडो को घास नाही आणि हे गधे च्यवनप्राश खातायत, हे अगदी हंड्रेड पर्सेंट इथे लागू होतं. आणि हे फक्त अशोक चव्हाणच नाही, तुम्ही बघा बाकीचे जे आयात केलेले विखे असोत, आणि आमच्या महाराष्ट्रा आमच्या जळगाव जिल्ह्यामध्ये एक आता माजी काँग्रेस खासदार आहे, त्या व्यक्तीने काँग्रेसच्या राजवटीमध्ये मस्त मेडिकल कॉलेज वगैरे एस्टॅब्लिश केलं, सगळं भारी चकास केलं आणि आता भाजपमध्ये जायची तयारी केली की भाजपत गेला आहे असं मी ऐकतोय. तर ह्या अशा अनेक आहेत. महाराष्ट्र मध्य प्रदेशामध्ये आता कमलनाथ यांना आयात केलं जाऊन राज्यसभेवर पाठवायचं किंवा मंत्रिपद द्यायचं चाललेलं आहे. आणि त्याच मध्य प्रदेशामध्ये शिवराज सिंग हा आर एस एसचा कोअर हार्ड कोअर माणूस आहे, तीन वेळा मुख्यमंत्री राहिलेला माणूस आहे, तीन चार वेळा, त्याला बाजूला करून दिलं. जसं राजस्थानमध्ये वसुंधरा राजेंना बाजूला करून दिलं. म्हणजे जे हार्ड कोअर लोक आहेत की ज्यांनी पक्ष उभारला, तळागाळात नेला, या लोकांना बाजूला करायचं आणि आयात केलेल्या लोकांना किंवा कमी अनुभव असलेल्या, कमी क्षमता असलेल्या लोकांना तिथे बसवायचं. नंतर महाराष्ट्रामध्ये असे भरपूर उदाहरणं आहेत खूप. म्हणजे हा जो शिंदे गट पळून गेला गुवाहाटीला, यातल्या भरपूर लोकांना मंत्रिपदं दिले आणि जे पक्षातले मूलनिवासी आहेत त्यांना बाजूला ठेवलेलं आहे, म्हणजे मुख्यमंत्रीपदापासून ते अगदी सगळ्या पदांपर्यंत. आणि जो आता अजित पवार गट आला त्याच्या देखील जे स ज्यांच्यावर सगळ्यांवर ईडी सी बी आयच्या इन्कम टॅक्सच्या केसेस आहेत, इन्क्लुडिंग अजित पवार, यांना सगळ्यांना मंत्रिपदं दिलेले आहेत. छगन भुजबळ तर जेलमध्ये राहून आलेले आहेत. हसन मुश्रीफच्या घरी अनेक वेळा ईडी राहिली, प्रफुल्ल पटेल ईडीच्या कचाट्यात सापडलेला माणूस, हे सगळे ईडी सी बी आयवाले आहेत. तसेच शिंदे, एकनाथ शिंदे पण आहेत, ते प्रताप सरनाईक होते, सगळे यांना सगळ्यांना फायली दाखवून दाखवून यांना भाजपच्या सोबत आणलेलं आहे आणि या सगळ्यांना मंत्रिपदं, मोठे मोठे पदं मिळालेत आणि भाजपचे लोक बसलेत गुपचूप आपले काठावर वाट बघत, बोलता पण येत नाही आणि काही करता पण येत नाही.
नंतर हेमंत बिस्वा शर्मा, आसामचा मुख्यमंत्री, अरुणाचलचा मुख्यमंत्री, मणिपूरचा मुख्यमंत्री, आता तर मिझोरामचा मुख्यमंत्री म्हणला की मोदीजी तुम्ही माझ्यासोबत प्रचाराला येऊ नका, तुमच्यामुळे माझे मतं कमी होतील. म्हणजे एखादा प्राईम मिनिस्टर जर प्रचाराला जात असेल एखाद्या राज्यात तर त्याच्यामुळे मतं कमी होतील. म्हणजे इथे पण गडकरींचं म्हणणं लागू होतं की गधा खा घोडे को नाही घास और गधा खाय च्यवनप्राश. असे ज्योतिरादित्य शिंदे आहेत, त्यांच्यावर एवढे आरोप केलेत. आता ज्योतिरादित्य शिंद्यांना ज्याने हरवलं भाजपच्या एक मामूली कार्यकर्त्याने, की जो ड्रायव्हर होता म्हणतात शिंदेचा शिंदे यांचा, आता ज्योतिरादित्य शिंदेंना आयात केलं, त्यांना मंत्री केलं आणि तो आता त्याच्या ज्याने हरवलंय त्याच्या डोक्यावर येऊन बसला आहे. म्हणजे ही गंमतच चाललेली आहे भाजपामध्ये. जितेंद्र प्रसाद असतील, आज सम्राट सिंग आता बिहारचा डेप्युटी प्राईम मिनिस्टर झालेला आहे. नंतर असे अनेक लोक भरलेत. आणि आता उत्तर प्रदेशमध्ये तर एक क्रिमिनल त्यांनी घेतलेला आहे पक्षामध्ये आणि त्याला राज्यसभेची खासदारकी दिली जाते आहे. म्हणजे असे गुंड, अतिरेकी कारवायांमध्ये सामील असलेले प्रज्ञा ठाकूरसारखे लोक, भ्रष्टाचाराचे मोठे मोठे आरोप असलेले लोक, नारायण राणे असोत, छगन भुजबळ असोत, हसन मुश्रीफ, सत्तर हजार करोडचा भ्रष्टाचाराचा आरोप असलेले अजित पवार, सगळे लोक, दाऊद इब्राहिमशी संबंध असल्याचा आरोप केलेला आहे नवाब मलिकांवर आणि ते आता भाजपाच्या पक्षा सरकारमध्ये आहेत. लक्षात घ्या तुम्ही हे सगळं. जे बलात्कारी लोक आहेत, बृजभूषण सिंग सारखा बलात्काराचं रॅकेट चालवणारे अरुणाचल प्रदेशमध्ये नेते आहेत, असे दंगली करणारे. आता आपण साधा जर विचार केला की जो एक तडीपार माणूस होता तो भाजपाचा आज गृहमंत्री आहे अमित शहा, आणि ज्याच्यावर दोन हजार दोनच्या दंगलींचा ठपका आहे तो कोर्टातनं धुतला जाऊ द्या, तो एव्हिडन्स नाही म्हणून कोर्टाने निर्दोष केलेला आहे. याचा अर्थ ते त्यांनी केलेलं नाही असं नाही आहे. ते ते लोक R S S B J पीचे लोक सांगतात की हे मोदीजीने के आहे. त्यांच्या स्टिंग ऑपरेशनमधले व्हिडिओज आहेत की हे मोदीने कसं घडवून आणलं आणि आम्हाला कशी मदत केली. असा व्यक्ती प्राईम मिनिस्टर आहे. जे गडकरी जे म्हणतात ते बरोबर आहे. आणि आता इलेक्टोरल बॉन्ड ओपन झालेलं आहे, एक्सपोज झालेलं आहे की ज्याच्यामध्ये क्लिअर क्लिअर बी जे पीने भ्रष्टाचार केलेला आहे आणि हा नरेंद्र मोदींच्या आशीर्वादाने केलेला आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टीमध्ये एवढा मोठा भ्रष्टाचार की जो जो भारताच्या इतिहास कधी असा कधी झालेला नाही राजकीय इतिहासामध्ये एवढा मोठा. आणि याच्यावर भारतीय जनता पक्षातला एकही माणूस बोलत नाही. पार्टी विथ the difference, धर्माची गोष्ट करणारी, संस्कृतीची गोष्ट करणारी, राष्ट्रवादाची गोष्ट करणारी ही पार्टी, आर एस एस सारख्या सांस्कृतिक संघटन म्हणता तुम्ही त्याला, तत्व पाळणाऱ्या संघटनाची, शिस्तप्रिय संघटनाची पार्टी. आणि हे काय झालं या पार्टीला, ही पार्टी आता अदानीने फंड केलेली, मोदीच्या नावावर चालणारी Modi Narendra Modi party N M P P झालेली आहे, बी जे पी राहिलेली नाही. आता राम मंदिराचं आपण बघितलं, असं लाईव्ह लोक दाखवलं गेलं, सगळा प्रचार प्रोपगंडा केला गेला. या राम मंदिराच्या कार्यक्रमामध्ये बी जे पी कुठंच नव्हतं. बी जे पीच्या पूर्वीचे जे नेते होते ज्यांनी काय केलं ते काहीच नव्हतं, फक्त मोदी मोदी मोदी. आता हे भारतरत्न पण बघा, भारतरत्नासारखा पुरस्काराचा किती गैरवापर या सरकारने केला, पार्टीने केला, तरीसुद्धा त्या पक्षातून कोणीच बोलत नाही की तुम्ही कर्पुरी ठाकूर, चरण सिंग यासारख्या विरोधी विचारसरणी असलेल्या, ज्यांना पूर्वी तुम्ही त्रास दिलेला आहे, अशा नेत्यांना भारतरत्न देता. मग तुम्ही जे आर एस एसचे गोलवलकर, सावरकर ह्या विचारसरणीचे जे लोक आहेत, गोडसे, यांचा का नाही विचार करत? म्हणजे तुमची विचारसरणी काय आहे आणि तुम्ही करता काय आहे? आणि याच्यासाठी कोणीच भाजपामधून बोलत नाही किंवा आर एस एसमधून पण बोलत नाही. म्हणजे हे सगळं एक छत्री सगळं बी जे पीमध्ये झालेलं आहे. आता शेवटी महत्त्वाचा मुद्दा, काँग्रेसमध्ये काय चाललंय आणि काँग्रेसचे लोक सोडून चालले आहेत याच्याशी मला काही घेणं देणं नाही आहे. I don't care. किंवा भाजप पक्षामध्ये हे काँग्रेसचे लोक येत आहेत याच्याशी पण मला काही घेणं देणं नाही आहे. I don't care. Bhajpa किंवा काँग्रेस हे पक्ष आज आहेत उद्या नसतील, मला फरक पडत नाही. मला काळजी ही आहे की ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये जी लोकशाहीची पायमल्ली चाललेली आहे हिच्याबद्दल भाजपच्या लोकांना, जे चांगले लोक आहेत यांना काही चिंता वाटत नाही का? आणि चिंता वाटत असेल तर तुम्ही बोलत का नाही? तुमच्या पक्षामध्ये असे सगळे गुलाम का झालेत सगळे लोक? म्हणजे कोणीही बोलायला तयार नाही. सुब्रमण्यम स्वामी आणि नितीन गडकरी थोडंफार मधून मधून टोमण्यांच्या स्वरूपात फक्त बोलतात, स्ट्रिक्ट ॲक्शन कुठलीच नाही. म्हणजे हे तुमचे मोर दॅन फिफ्टी पर्सेंट कदाचित खासदार हे बाहेरचे आहेत. तीनशे तीन, मी एक पत्रकारांचं वक्तव्य ऐकलं की तीनशे तीनमधले जवळजवळ फोर्टी फाय पर्सेंटच खासदार की फिफ्टी पर्सेंट खासदार हे बी जे पीचे आहेत मूलनिवासी. उर उरलेले सगळे आयात केलेले आहेत आत्ताचे संसदेतले खासदार. ते आर एस एसच्या तालमीत वाढलेले नाहीत. त्यांना आर एस एसच्या हिंदुत्वाशी सुद्धा काही घेणं नाही, बी जे पीच्या आर एस एसच्या हिंदुत्वाशी, तुमच्या ना राष्ट्रवादाशी ना कशाशी घेणं देणं आहे. ते मूलतः Congress, Samajwadi party, N C P वगैरे अशा पक्षांमध्ये वाढलेले आहेत. त्यांची विचारसरणी किंवा त्यांचे जे आता नेक्स्ट जनरेशन बी जे पीमध्ये तिकीटं दिलं जातात यांनाही काही घेणं नाही बी जे पीच्या विचारसरणीसाठी, त्यांना फक्त सत्तेशी घेणं आहे.
मग अशी सत्ता पिपासू, सत्ता लोलूप, सत्तेसाठी काहीही करणारी अशी पार्टी तुमची झाली. पण त्याच्यामध्ये आमच्या लोकशाहीची पायमल्ली होते, आमच्या संविधानाची पायमल्ली होते, आमच्या लोकतांत्रिक यंत्रणांची पायमल्ली होते आहे. सुप्रीम कोर्ट, मीडिया, जाच एजन्सी, या E D, C B I असे अगदी म्हणजे पूर्वी यांना प पिंजऱ्यातला पोपट म्हणायचे, मी म्हणतो की यांना पाळीव कुत्रे झाले आहेत या एजन्सीज आता. सुप्रीम कोर्टाबद्दल नाही म्हणत आहे मी आज. सुप्रीम कोर्टावर आम्हाला अजूनही आशा आहे आणि सुप्रीम कोर्ट काही निर्णयांबद्दल आमचं टीका टिप्पणी असली तरी काही चांगले निर्णय देखील सुप्रीम कोर्ट देत आहे, जे लोकशाहीला संरक्षक म्हणून ॲक्ट होत आहेत. तर हे जे चाललेलं आहे, आर्मीचं पॉलिटिसाइज पॉलिटिसायझेशन करून टाकलं. हे पुलवामाच्या केसमध्ये क्लिअरली आर्मी एअरफोर्सचा मिसयूज करून एक अजेंडा मोदी मोदी चालवला गेला. घर में घुसके, घर में घुसके, बालाकोट हे मीडियाला आधीच सांगून दिलेलं होतं. अर्णव गोस्वामीच्या व्हॉट्सअप चॅटवर आलेलं होतं. इथपर्यंत देशाच्या यंत्रणांचं मॅनिप्युलेशन सुरू असताना भाजप करतं काय? कधीपर्यंत मौन बाळगणार आहात तुम्ही? हा देश चायना खाते आहे पलीकडून, अरुणाचल प्रदेश, लद्दाख सगळीकडे क्लेम करते, मध्ये घुसून आलेले आहे. इकॉनॉमी सगळी बॉटम्सला गेलेली आहे, बेरोजगारी वाढलेली आहे, महागाई वाढलेली आहे, लोकशाही ध्वस्त होते, स समाजा समाजामध्ये तेढ निर्माण झालेला आहे, विद्वेष द्वेष निर्माण झालेला आहे. माझे नातेवाईक भाऊबंद यांच्यामध्ये मोदी आणि गैरमोदी असे दोन उघड गट विभागणी झालेली आहे. म्हणजे मोदीचा समर्थक नसेल तर तू हिंदू विरोधी, देशविरोधी, देशद्रोही, नक्षली असं द्वेषाची पेरणी पूर्ण देशभर झालेली आहे. आणि असं सुरू असताना हे जे नेते आहेत काही, हे का गप्प बसतात? बोलतसुद्धा नाहीत तुम्ही की मोदीजी हे बरोबर नाही. आर एस एस बोलतसुद्धा नाही. आर एस एसला काय फक्त सत्ताच पाहिजे आहे का? म्हणजे आर एस एस हे फक्त सत्तेचंच संघटन आहे असं तुम्ही प्रूव्ह करताय का? म्हणजे आम्ही जे तुमच्यावर टीका करतो की तुम्हाला धर्मबिर्माशी काही घेणं नाही, तुम्हाला सत्तेशीच घेणं आहे बा फक्त, आणि ती सुद्धा मनुवादी सत्ता तुम्हाला आणायची आहे काही करून, हेच खरं आहे का? हे आता वेळ आली हे सगळं. आणि याच्यावर थोडंसं विचारमंथन करून या काही नेत्यांनी थोडं पुढाकार घ्यायला पाहिजे. आणि हे जे चाललेलं आहे, हा जो खेळ चाललेला आहे लोकशाहीचा आणि देशाचा, हसं करून ठेवलेला आहे. म्हणजे काही पण कोणी विरोधक काही बोलला की त्याच्या विरोधात लगेच E D, C B I, Rahul Gandhi सभा केली की लगेच तिथे जाऊन तुम्ही गंगाजलने धुता. आणि म्हणजे काय चाललं, गंमत चाललेली आहे सगळी, देशाचं गंमत करून ठेवलेली आहे. तर माझी अपील आहे या काही जे सेन्सिबल नेते आहेत नितीनजी गडकरींसारखे, की तुम्ही थोडासा पक्षामध्ये एक काहीतरी निर्णय घ्यावा, ह्या ह्याला थांबवावं. तुम्हाला इतिहास तुमची नोंद घेईल.
सगळीकडे आग लागलेली असताना चिमणीने चोचीतून पाणी नेणारी चिमणी जी आहे तिची जी भूमिका आहे ती तुम्ही अदा करू शकता. त्याच्यापेक्षा तुम्हाला मोठा रोल आहे actually. You can do a big change आणि लोक एक्सपेक्ट करतायत तुमच्याकडून. पण तुमची जी चिरकाल जी शांती आहे सगळ्या चांगल्या नेत्यांची भाजपमधल्या, ह्याच्यामुळे लोकांचाही आता भ्रमनिरास व्हायला लागला आहे. I hope की येणाऱ्या काळामध्ये लोकशाहीसाठी, देशाच्या स्वातंत्र्यासाठी, काय देश स्वतंत्र राहिला आहे का आता? मोदीमय झाला आहे. मोदीच्या विरोधात एक नेता बोलला की लगेच त्यांच्यावर कारवाई होते. पत्रकाराने एक प्रश्न विचारला की त्याची नोकरी जाते. मीडिया हाऊसने प्रश्न विचारला की ते मीडिया हाऊसच विकत घेतलं जातं, नाही तर बंद पाडलं जातं. कुठे स्वातंत्र्य राहिलेलं आहे? ते स्वातंत्र्य आपल्याला टिकवायचं असेल, परत मिळवायचं असेल तर भाजपमधल्या लोकांनी आता पुढाकार घ्यायला पाहिजे, पुढे आलं पाहिजे. हिंमत करा, नुसती गुरगुर करून उपयोग नाही, डरकाळ्या फोडून उपयोग नाही, ॲक्च्युअल ॲक्शन घेतली पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे. I hope this video is not taken in negative sense. हे कुठलं सार्कॅझम किंवा टीका करण्यासाठी नाही. मी एक लोकशाहीप्रती मला जी कळकळ आहे त्याच्यासाठी हा व्हिडिओ केला आहे. मला भाजप, काँग्रेस, आर एस एस यांच्याशी काही घेणं नाही. मला लोकशाही, भारतीय संविधान याच्याशी घेणं आहे. जय हिंद मित्रमैत्रिणींनो.